इकडे खूप सारं मोठं जंगल आहे. पुढे आपण चाललोय सापाला रिलीज करण्यासाठी. बघा, पावसाळ्याचे दिवस असले अशा वेली वाढलेल्या असतात. सतत कोकणामध्ये दोन महिने पाऊस पडत होता, आता खोट थोडासा कमी झाला आहे. अशा वेली येत असतात. जरा पुढे जाऊया जंगलात, पुढे आहे तेव्हा पुढेच्या शेंगा इकडे आपला काय तरी दिसलंय, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे वाघाची विष्ठा आणि या जंगलामध्ये वाघ असण्याची शक्यता आहे. वाघाची विष्ठा आपण कशी ओळखायची? हे बघा, हे पहा, ज्यावेळेस वाघ एखादं जनावर खातो तो अगदी चामड्यासकट खातो आणि त्याचे केस आहेत ना, हे बघा त्याच्या विष्ठेतून येत असतात. जे जनावर खाल्लं आहे कुठलंही कोणतंही, त्याचं हे त्याचे हे केस आहेत. हे बघा, आपण जरा पुढे जाऊया, काळजीपूर्वक जाऊया. या निसर्गाच्या सानिध्याने आणि जैवविविधतेने नटलेली ही माझी कोकण भूमी, या तांबड्या मातीमध्ये Tona Wilder मित्रांनो स्वागत करत आहे. मित्रांनो, मी एक अतिशय सुंदर असा साप रेस्क्यू केला आहे, तुम्ही कधी न पाहिलेला, तो मी आज या जंगलामध्ये रिलीज करणार आहे. चला तर या माझ्या जंगलामध्ये माझ्याबरोबर या सापाला रिलीज करूया. जंगल आहे, आपण वरती जाऊया. कारण मित्रांनो, मी जो साप रिलीज करणार आहे हा दुर्मिळ साप आहे, त्याच्यामुळे मी या सापाला या जंगलामध्ये घनदाट अरण्यात रिलीज करणार आहे.
हा पहा मित्रांनो, भारत देशामधील विषारी सापापैकी अतिविषारी साप म्हणजे मण्यार, ज्याला आपण कॉमन क्रेट, सायलेंट किलर किंवा कांडर या नावाने ओळखतो. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही जो मण्यार हा साप पाहिला असाल, हा काळ्या रंगामध्ये मण्यार, आणि तुम्ही जो आता हा मण्यार पाहतात हा पांढऱ्या व सोनेरी रंगाचा मण्यार. पांढऱ्या व सोनेरी रंगाचा मण्यार जर असेल किंवा कोणताही साप पांढऱ्या व सोनेरी रंगाचा असेल त्या सापांना अल्बिनो साप असं म्हणतात. अल्बिनो या शब्दाचा अर्थ आहे कातडक्ष, म्हणजे ज्याचे त्वचा आणि केस हे पांढरे पडलेले असतात, डोले तांबूस व गुलाबी रंगाचे असतात. आणि मित्रांनो, पांढरा पडलेला साप किंवा सोनेरी पडलेला साप हा एक त्वचारोग हा एक त्वचारोग आहे, कारण हा रोग मानवामध्ये व प्राण्यांमध्ये देखील आढळतो. मित्रांनो, आता हे पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे अशा सापापासून सावधच राहा, कारण पावसाच्या दिवसात हे साप आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा घरात येण्याची शक्यता असतो. आणि मण्यार हा साप निशाचर आहे. निशाचर असल्यामुळे हा रात्रीचाच शिकारीला बाहेर पडतो, त्याच्या त्याच्यामुळे अशा सापापासून सावध राहा. आणि हा साप चावलेला समजत देखील नाही, कारण याचे विषदंत एवढे छोटे असतात की एखाद्या मच्छर चावल्याप्रमाणेच हा साप चावतो. त्याच्यामुळे असा जर साप आपल्याला चावला तर लगेचच सरकारी दवाखान्यात तुम्ही लगेचच जा, ज्याच्यापासून तुमच्या जीवाला धोका टळेल. ठीक आहे मित्रांनो, आपण या सापाला आता रिलीज करूया. हे पहा, हा दुर्मिळ साप आहे, आपल्या तो अधिवासात चाललेला आहे.
हा पहा, हा साप आपल्या अधिवासात गेलेला आहे. आणि जर का माझी व्हिडिओ आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय जल, जंगल आणि जमीन. ओके.